मुंबई नालेसफाई होत नसल्याने शिवसेना ठाकरे गट आक्रमक. मुंबईत ठिकठिकाणी नालेसफाईला सुरुवात झाली असली तरी चांदिवली विभागात मात्र महत्त्वाचा असलेला सफेद पूलचा नाला कचऱ्याने खचाखच भरला आहे. या ठिकाणी नाल्याचे दुरुस्ती काम झाले आहे, मात्र या नाल्यातील जलवाहिनी कचऱ्याला अडसर ठरत आहे. नालेसफाई करण्यास पुरेशी जागा ठेवण्यात आली नाही. योग्य पद्धतीने नालेसफाई बाबतची कामे होत नसल्याने शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. आज शिवसेना ठाकरे पक्ष विभाग प्रमुख सोमनाथ सांगळे यांच्या नेतृत्वात या नाल्यांवर मोर्चा काढत पाहणी करण्यात आली. यावेळी पालिका प्रशासनाचा जोरदार निषेध करण्यात आला. पालिकेच्या भोंगळ कारभाराने या विभागाला पावसाळ्यात मोठा फटका बसणार आहे. याबाबत वारंवार तक्रारी करून ही उपाययोजना होत नाहीत. दोन दिवसात ही कामे झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख सोमनाथ सांगळे यांनी दिलाय.
खास करून या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये आमचं जे इथं दोन लाईनी आहे, एक कुर्ला नॉर्थ, कुर्ला साऊथ. कुर्ला नॉर्थला जो आमचा पाण्याचा सप्लाय आहे तो सप्लाय या ठिकाणी कमी करण्यात आलेला आहे. प्रशासनाने जो सप्लाय कमी केलेला आहे त्याच्यामुळं आमचे दोन तीन वार्ड जे आहेत ते फार मोठ्या प्रमाणात डिस्टर्ब झालेले आहे. खास करून आमची खाडी नंबर तीन आहे, लालबहादूर शास्त्री नगर आहे, लोकमान्य टिळक नगर आहे, फुले नगर आहे, या ठिकाणी अजिबात पाणी जात नाही. बरं, पाण्याच्या बाबतीमध्ये ह्या लोकांनी कसं समीकरण केलं ही तुम्हाला सांगतो. या ठिकाणी आमच्या पाण्याचं जे टायमिंग आहे ते साडेपाचला सकाळी सुरू होतं, दीड वाजेपर्यंत हे लोकं पाणी ठेवतात. दीडच्या नंतर हे पाणी बंद करतात आणि बंद केल्यानंतर काही पोर्शनला नॉन सप्लाय आवर्समध्ये पाणी देतात. मला सांगा तुम्ही, नॉन सप्लाय आवर्समध्ये त्या लोकांना पाणी जाईल का? आणि या ठिकाणी आमची टिळक नगरची जी नागरिक आहेत ते भयंकर त्रस्त आहेत, त्यांना पाणी मिळत नाही. आणि कुर्ला साऊथचं जे पाणी आहे ते कुर्ला साऊथचं पाणी तुम्हाला माहिती चुनाभट्टीपर्यंत जाते, चुनाभट्टीपर्यंत जाते, पण ते पाणी देखील आज कुर्ल्याची पण अवस्था वाईट आहे. तर या ठिकाणी प्रशासनाने बारीक लक्ष देऊन हा पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. तो जर प्रश्न नाही सोडवला, ज्या पद्धतीने आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय, पाण्याच्या बाबतीत देखील आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
मुंबई महानगरपालिकेची नाले सफाई आता काही दिवसामध्ये सुरू होईल. तत्पूर्वी तुम्ही या नाल्यावरच आंदोलन केलेलं आहे. नेमकी काय मागणी आहे तुमची आणि काय सांगणं आहे?
विभाग क्रमांक सहा चांदिवली विधानसभेच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही आंदोलन घेतलेलं आहे ह्या नाल्यावरती. हे आंदोलन घेण्याचं कारण असं आहे का ह्या नाल्यावरती आपण बघितलं आहे कलवटचं काम चालू आहे, म्हणजे ब्रिजचं काम चालू आहे, पुलाचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी जो नाला आहे या नाल्यातून जवळजवळ सात वार्डाचं पाणी जाते. किती? सात वार्डाचं.
एकमेव नाला आहे हा पाणी जाण्याचा, परंतु या ठिकाणी या ब्रिजचं काम चालू करत असताना खरं तर नाल्याची सफाई पहिली करून घ्यायला पाहिजे होती, कारण या ठिकाणी कुठल्या प्रकारची यंत्रसामुग्री उतरायला इथं जागा ठेवलेली नाही आहे. नाला सफाई करणार कसा? आणि पंधरा दिवसापूर्वी याच नाल्यामध्ये आग लागली होती. आग लागल्यानंतर ती आग अशी फैलली पसरली होती, ती जर नागरी वस्तीमध्ये जर पसरली असती आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जर हानी झाली असती तर याला जबाबदार कोण आहे? याला संपूर्ण जबाबदार मुंबई महानगरपालिका आहे. या ठिकाणी खाली सत्यनगर आहे, त्या सत्यनगरमध्ये त्या ठिकाणी एक पाण्याची लाईन आहे अठ्ठेचाळीस इंचाची, ती अठ्ठेचाळीस इंचाची लाईन नाल्याच्या मधोमधून गेलेली आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही मागणी करतोय, ती जी पाण्याची लाईन आहे एक तर खाली घ्या नाही तर ती वरती घ्या. त्या ठिकाणी देखील कलवटचं काम झालं आहे, पुलाचं काम झालं आहे, दोन्ही साईडने पुलाचं काम केलं आणि मध्ये पाईप सोडून दिला आहे. त्या ठिकाणी त्या पाईपाच्या खाली साफ करण्यासाठी कुठलीही यंत्रसामुग्री जाणार नाही आणि मॅन्युअली देखील आपण काम करू शकत नाही. त्या ठिकाणी कुठलेही कामगार रिस्क घेऊन खाली उतरणार नाही अशी परिस्थिती तिथं केलेली आहे आणि फार मोठा बॉटलनेक त्या ठिकाणी झालेला आहे. मुंबईमध्ये हा इश्यू पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाजणार आहे आणि याच्या पाठीमागं जे प्रशासन आहे, जे ब्रिज डिपार्टमेंट आहे ते आणि एस डी एस डब्ल्यू डीचं जे डिपार्टमेंट आहे या दोघांमध्ये कुठल्याही प्रकारचा सुसंवाद नाही आहे, कम्युनिकेशन फार मोठा गॅप आहे आणि त्याच्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनसाठी दोन ते तीन दिवसामध्ये हा जर नाला साफ केला नाही प्रशासनाने तर या ठिकाणी आम्ही याच्यापेक्षाही मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.